मित्रांनो, ही स्टोरी ऐकल्यानंतर या जगात भूत आहे की नाही हे तुम्हाला कुणालाच विचारायची गरज वाटणार नाही. त्यामुळे ही स्टोरी खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. ही स्टोरी आपल्याला श्रीकांत पाटील या मित्राने पाठवली आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि मी माझ्या एका छोट्याशा रूममध्ये बसलोय. काही दिवसापूर्वीच शेजारची मुलं क्रिकेट खेळताना लागलेल्या बॉलने माझ्या रूमच्या खिडकीची काच फुटून एक तुकडा निघालाय आणि त्यातून येणाऱ्या बाहेरच्या गडद अंधाराची जाणीव होते. माझ्या रूमचे सर्व लाईट्स बंद आहेत आणि सायलेंट मोडवर चार्जिंगला लावलेल्या मोबाईलवर टाईप करून माझा अनुभव तुम्हाला पाठवतोय. हा अनुभव कुणाला खरा वाटेल तर कुणी खोटं समजून माझी मस्करी करेल, पण असो, आपल्यापैकी किती जण काम करत करत आपलं शिक्षण पूर्ण करायचा प्रयत्न करतात. मीही असंच एक पार्ट टाईम काम करत होतो. दिवसभर कॉलेज करून रात्री शेजारच्या काकांची रिक्षा चालवायचो. थोडीफार कमाई व्हायची. जितके जास्त काम तितके जास्त पैसे. त्यामुळे कामातून वेळेचे भानच राहायचे नाही. अभ्यासाचं साहित्य जाताना रिक्षामध्येच ठेवायचो, म्हणजे कस्टमर येईपर्यंत थोडा वेळ अभ्यास करायला मिळायचा. ही गोष्ट आहे ऑगस्ट 2015ची. वार शुक्रवार असेल. त्या दिवशी सकाळपासूनच जोराचा पाऊस सुरू होता. शेवटी पावसाळ्याचे दिवस. माझा नेहमीसारखा सायकलवरून कॉलेजचा प्रवास सुरू झाला. धोधो पाऊस असा काही बरसत होता जणू काही हा पावसाळा त्याचा सगळा स्टॉक आजच पूर्ण करणार आहे. आणि अशातच भर म्हणून सायकलची चेन 4 वेळा पडली. त्यामुळे कॉलेजला पोचायला चांगलाच वेळ झाला होता. कसंबसं करत कॉलेजला पोहोचलो. कॉलेजला पोहोचल्यावरती धावत धावत आपल्या वर्गाकडे गेलो. वर्गाच्या दारात उभा राहून सरांकडे आतमध्ये येण्याची परवानगी मागितली. तसे सरांनी माझ्यासमोर हात जोडले आणि एक वेगळी स्माईल देत म्हणाले, फक्त 5च मिनिटं शिल्लक आहेत. माझा तास संपेपर्यंत आपण बाहेरच उभं राहावं ही नम्र विनंती. त्यांचं बोलणं ऐकून खूपच बेकार वाटलं, पण नाईलाज होता. सरांनी अक्षरशः हातच जोडला होता. सरांचा तास संपला आणि मग मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर गर्लफ्रेंड बरोबर वाद झाला, कारण तिला कॉल करून रात्री 12 वाजता बर्थडे विश केलं नव्हतं. तिकडून निघालो, कट्ट्यावर गेलो. कट्ट्यावर पण परत मित्रांबरोबर वाद झाले.
कारण कोल्हापूर शहरापासून 68 किलोमीटर अंतरावरचा बरकी धबधबा पाहायचा आमचा बेत ठरला होता आणि नेमका मीच तिथे उशिरा पोहोचलो. कदाचित यामुळेच मला लहानपणापासून सगळे विसरभोळा म्हणतात. सर्वांची माफी मागून काहीच उपयोग नव्हता, कारण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही यांसारख्या असंख्य म्हणींचा वर्षाव माझ्यावरती येत होता. मी तसाच तिथून बाहेर निघालो. आजचा दिवस खूपच बेकार गेला, पण त्याहूनही वाईट पुढे नशिबात लिहून ठेवलं होतं. घरी पोचलो, पण आज कोणाशीही वाद घालायचा नाही हे निश्चित केलं होतं. रात्र झाली, म्हणजे माझ्या ड्युटीची वेळ झालेली. त्यामुळे रूममध्ये जाऊन मोबाईल चार्जिंगला लावला आणि आईने तयार केलेले जेवणाचे ताट संपवून काकांची वाट पाहत घरीच थांबलो. त्याच दिवशी काकांना यायला थोडासा उशीर झाला होता. मी पण फ्रेश होऊन रूमच्या सगळ्या लाईट्स बंद करून त्यांच्या घरी गेलो. रिक्षाची किल्ली माझ्या हातात देत काका म्हणाले, संजू आज जरा पाऊस जास्तच पडतोय, जरा सांभाळून जा. मीही त्यांना हो काका म्हणत रिक्षा घेऊन आमच्या नेहमीच्या स्टॉपवर गेलो. पाऊस म्हणजे भरलेली बादली वरून एकसारखी कोणीतरी ओतावी तसा बरसत होता. त्यामुळेच की काय आज लोकांची वर्दळही कमी होती. मी जेव्हा आमच्या नेहमीच्या स्टॉपवर पोहोचलो तेव्हा रात्रीचे साधारणतः 11:30 ते 11:45 समथिंग काहीतरी वाजले असतील. खांबावरील दिव्याच्या प्रकाशात आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणखीनच रौद्र दिसत होत्या. आणि आज दिवसभर घडलेल्या घटनांनी अभ्यासाचा अजिबात मूड नव्हता, म्हणून बारीक आवाजात किशोर कुमार साहेबांची गाणी ऐकू लागलो. तोच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका बंद दुकानाच्या पायरीवर अडोशाला एक माणूस उभा होता. तो मला हात करून त्यांच्याजवळ बोलवत होता. मी पण रिक्षा सुरू करून त्याच्याजवळ गेलो. पन्नाशीतला तो इसम असावा. छानसा पांढरा शर्ट आणि तशीच पॅन्ट आणि हातात छत्री. मी त्याच्याजवळ जाताच डोळ्यावरील चष्मा नीट करत झटकन रिक्षात बसला आणि म्हणाला, MIDC फाटा. त्याला घेऊन मी त्यांनी सांगितलेल्या ठिकाणाकडे जायला निघालो. मी रिक्षाच्या आतल्या काचेवरील पाणी कापडाने स्वच्छ करत म्हणालो, दिवसभर पावसाने पार वाट लावली आहे. आजच्या पावसाने पंचगंगा नदीला महापूर येणार असंच वाटतंय. त्या माणसानं फक्त हा म्हणावा एवढंच काय ते मोजकं उत्तर दिलं. काचेतून त्याच्याकडे पाहत मी मनातल्या मनात म्हणालो, च्या आईला काय बोरिंग माणूस आहे. आणि किशोर कुमार साहेबांचा आवाज वाढवून शांतपणे रिक्षा चालवू लागलो. काही वेळाने माझ्या लक्षात आलं की तो माणूस आरशातून एकटक माझ्याकडे पाहतोय.
मी पण समोरच्या आरशातून त्याच्याकडे पाहत स्माईल दिली, पण त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव न आणता तो तसाच माझ्याकडे एकटक पाहत होता. शहर मागे चाललं होतं आणि आम्ही कोल्हापूर शहराच्या पूर्वेकडील हायवेला लागलो. आज हायवेवर नेहमीसारखी वर्दळ दिसत नव्हती. कदाचित पावसाचाच परिणाम असावा हा. कधीतरी एखादा मालवाहू ट्रक जवळून जाताना दिसायचा, तर कधी एखादी चारचाकी आलिशान मोटार बाजूचा नारंगी इंडिकेटर चमकवत निघून जायची. पुलावरून पलीकडे गेलो आणि रस्त्याच्या कडेला उताराला मोटरसायकल ढकलत जाणाऱ्या दोघांपैकी एक जण हात करताना मला दिसला. आरशातून मागे पाहत मी हलकीशी स्माईल देत त्या पॅसेंजरला म्हणालो, ढकलत चाललेत, पंक्चर झाली असणार कदाचित. असल्या पावसात एवढ्या रात्री गाडी ढकलणं म्हणजे लय बेकार अनुभव. माझ्या बोलण्यावर त्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तो तसाच तिरक्या नजरेने माझ्याकडे पाहत होता, जसा काय कधी याने माणूसच पाहिला नसावा. मी पुढे जात हात करणाऱ्यांजवळ रिक्षा थांबवली तर ते माझेच मित्र निघाले. त्यातल्या एकाला विचारलं मी, काय रे विन्या, काय झालं? मी माझी मान रिक्षातून किंचितशी बाहेर काढत त्याला विचारलं. तसं तो एकदमच खुश झाला आणि म्हणाला, खरंच रे, देवासारखाच आलास. पिक्चरचा शेवटचा 9 ते 12चा शो बघून आम्ही येत होतो. पुलावर आलो आणि नेमकं पेट्रोल संपलं. त्याचं बोलणं ऐकून मी म्हणालो, तुमची तर ही कायमचीच बोंब, थांब जरा गाडीतलं पेट्रोल देतो तुला. तसा तो म्हणाला, अरे तुझा मोबाईल कुठे आहे? तुला विचारायला तुझ्या गर्लफ्रेंडचे 50 फोन येऊन गेलेत आम्हाला. तिचा बर्थडे आहे ना, तिचा फोन का नाही उचललास? त्याचं बोलणं ऐकून डोकंच फिरलं. उद्या कॉलेजला गेल्यावर काही खरं नव्हतं माझं. मोबाईल पण घरी विसरलो होतो आणि तोही सायलेंटवर होता. मी काही बोलायच्या तो पुन्हा मला विचारू लागला, एकटा कुठं जात आहेस? इकडे कुणाला आणायला चाललास का? त्याचं बोलणं ऐकताच मी मागे पाहत म्हणालो, एकटा कुठे, पॅसेंजर आहे ना मागे. पण मागे पाहिलं तर तेव्हा कुणीच नव्हतं तिथे. झटकन खाली उतरलो आणि आजूबाजूला पाहिलं तर तो माणूस कुठंच दिसत नव्हता. मला तर भयंकर राग आला होता. मी माझ्या मित्राला बोललो, अरे एक माणूस होता ज्याला मी घेऊन चाललो होतो, तुम्ही गाडी ढकलत आहेत हे मी त्या पॅसेंजरला पण सांगितलं. माझं बोलणं ऐकून विनोद जरा वैतागला आणि म्हणाला, तुझी रिक्षा आम्ही खूप लांबूनच बघत होतो, मला तर कोणीच उतरून गेलेलं दिसलं नाही. माझं डोकं तर पार चक्रावलं होतं. इतका वेळ मी त्या माणसासोबत बोलत होतो आणि इतक्यात तो गेला कुठं? शक्यच नाही. पैसे द्यायला लागतील म्हणून हा पळून गेला असेल कदाचित.
जास्त विचार न करता मी त्यांना रिक्षातलं थोडं पेट्रोल पाईपने काढून दिलं आणि तिथूनच मागे फिरलो. खूप राग आला होता. चायला इतका लांब आलो, पेट्रोल पण फुकटचं जाळलं, याच विचारात रिक्षा चालवत होतो. पावसाचा जोर किंचितसा कमी झालेला. वाहनांची किरकोळ ये-जा सुरू होती आणि काही वेळातच एक आराम बस मला ओव्हरटेक करत पुढे जात होती. ती बस हायवेखालील पुलातून शहराच्या दिशेने जात होती. मीही त्या पुलाखालून शहरात जायला टर्न घेतला. तशी माझी नजर पुलापासून थोड्या दूर असलेल्या बसस्टॉपवर उभ्या असलेल्या एका दाम्पत्यावरती गेली. कुठं जायचं आहे विचारायला गाडी त्यांच्याजवळ नेली, पण मी काही बोलणार ते आत बसले तसं मी मीटर सुरू करून निघालो. त्यांना थोडं दूर जायचं होतं. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणाकडे आमचा प्रवास सुरू झाला आणि त्यांना घेऊन मी माझी रिक्षा त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर जायला निघालो. तेव्हा रात्रीचा साधारणतः 1 ते 1.5 वाजला असेल. काचेवर पडणारे पाणी बाजूला करत वायपर एकसारखा फिरवत होतो. आभाळ लख्ख काळोखाने भरलं होतं. पावसाची रिपरिप सुरूच होती. रस्त्यात काही ठिकाणी खड्डे आणि त्यात साठलेल्या पाण्यामुळे रिक्षा मी जरा जपूनच चालवत होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वडाची मोठी मोठी झाडं होती. मी आरशातून थोडं मागे पाहिलं तर ते दोघे गप्पा मारण्यामध्ये व्यस्त होते. पण मी यासाठी पाहिलं की ते तर पळून जाणार नाही ना. थोड्या वेळात मला समोर एक माणूस दिसला जो शांत उभा होता. मी रिक्षा त्याच्याजवळ नेली आणि डोकंच फिरलं. मी त्याला ओळखलं. त्याच्याकडे पाहत मी म्हणालो, ओ काका, पैसे न देता मगाशी तुम्ही रिक्षातून पळून गेलात, चला पैसे काढा. रिक्षात बसलेले दाम्पत्य थोडे घाबरले, पण मी घडलेली सगळी हकीकत त्या दोघांना सांगितली. तसे दोघे त्या माणसाला पैसे देण्यासाठी बोलू लागले. मी पुन्हा बोललो, ओ काका, तुम्ही माणूस बिनूस बघितला की नाही कधी? खूप झालं हा तुमचं, पैसे काढा लवकर. माझं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नव्हते. तो शांतपणे उभा होता आणि मला म्हणाला, पैसे हवेत का तुला, देतो मी. तसा त्यांनी आपला चष्मा काढून वरच्या खिशात ठेवला आणि म्हणाले, बाळा, थोड्याच अंतरावर माझं घर आहे, मला तिथं सोड, तुला मी तुझे पैसे देतो. त्याचा केविलवाना चेहरा पाहून मीही तयार झालो. पण मध्येच वरच्या आरशातून मागे पाहत ते सर्व असल्याची खात्री करू लागलो. तो पण काका असाच एकटक मला पाहत होता.
काही अंतर रिक्षा चालवत एका अरुंद पुलाजवळ आलो. पावसाचं पाणी पुलाखालून वेगानं वाहत होतं आणि त्यातच पावसाळी बेडकांचा कर्कश आवाज. खूपच भयानक वातावरण वाटत होतं. इतक्यात त्या काकांनी मला गाडी थांबवायला सांगितली. मी रिक्षातून मान डोकावत आश्चर्याने आजूबाजूला पाहिलं तर कुठेही घरं नव्हती आणि वस्तीही नव्हती. दाट काळोख आणि भयान शांतता पसरलेली होती. मी त्याला म्हणालो, काका पुरेसे पैसे नसतील तर राहू देत, मी तुम्हाला तुमच्या गावात नेऊन सोडतो. तोच मागे बसलेल्या बाई पण म्हणाल्या, काका तुमचे पैसे आम्ही देतो, पण अशा ठिकाणी इतक्या रात्री उतरू नका. पण त्यांनी काहीच ऐकलं नाही आणि शेवटी ते उतरले. चष्मा घालत त्यांनी रिक्षातून पाकिट काढलं, पण पैसे काढताना त्यांच्या हातातून 10 रुपयाची नोट खाली पडली. ती नोट उचलायला खाली वाकणार तोच मी त्यांना म्हणालो, काका थांबा, मी उचलतो. आणि मी ती नोट उचलायला खाली वाकलो. तोच काळजामध्ये सर्रकन सनक आली. भीतीनं अक्षरशः घाम फुटला. जीव आता जातोय की मग जातोय अशी अवस्था झाली. कसलाच विचार न करता रिक्षा चालू केली आणि सुसाट वेगाने निघालो. मागे बसलेले दाम्पत्य मला आश्चर्याने पाहत म्हणाले, अहो अचानक काय झालं तुम्हाला? मगापासून पैसे द्या पैसे द्या म्हणून त्यांच्याशी तुम्ही भांडत होतात आणि आता पैसे न घेता तुम्ही तसेच निघालात. निदान पैसे तरी घ्यायचे त्यांचे. आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो, कोणीच मागे त्या माणसाकडे बघू नका, इथून पहिले बाहेर पडूया मग सांगतो. माझं बोलणं ऐकताच ते दोघेही म्हणाले, काय झालं, इतके का घाबरलात तुम्ही? मी त्यांना म्हणालो, काही नाही. चेहऱ्यावरील भीती लपवत मी म्हणालो, त्या दोघांना माझं वागणं विचित्र वाटत होतं. एकमेकांकडे पाहत ते शांत बसून राहिले. मी आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणाले, भाऊ या रस्त्यावर काही ॲक्सिडेंट वगैरे कधी झालाय का? माझं बोलणं मध्येच थांबवत त्या बाई म्हणाल्या, समोर कोणीतरी आहे. मी रिक्षा लाईटच्या प्रकाशात समोर नेली आणि काही समजायच्या आतच त्या बाई म्हणाल्या, अहो हे काका जे मागेच उतरले होते तेच आहेत. मग ते इतक्या पुढे कसे काय आले? वायपरने काचेवरील पाणी बाजूला करत पाहिलं तर काळजाचा ठोका चुकला. अंगावर सरकन काटा उभा राहिला. अंग तर अक्षरशः थरथरत होतं. तसं मी धाडस करत आरशात पाहत मागे बसलेल्या त्या नवरा बायकोला म्हणालो, बाईसाहेब तुम्ही अजिबात घाबरू नका. भाऊ तुम्ही बाईसाहेबांचे डोळे बंद करून दाबून धरा आणि भाऊ तुम्ही पण तुमचे डोळे गच्च बंद करा. कोणीही त्याच्याकडे चुकूनही पाहू नका. देवाचं नाव घ्या. आता तोच काय आपल्याला तारेल.
असं म्हणत मी गाडीचा वेग वाढवला. मी आता त्या दोघांना धीर देत होतो, पण खरं तर आतून मीच हादरलो होतो. रस्त्यावर तोच माणूस उभा राहून हात करत होता. त्याला पाहण्याचं धाडसही होत नव्हतं, पण मन ऐकत नव्हतं. थोडं धाडस करून तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. अचानक तो आपल्या रक्ताने बरबडलेला चेहरा अकराळ विक्राळ करत कणू लागला. खालचा जबडा तुटून लोंबकळत होता. त्याचं अंग चिरडल्यासारखं जखमांनी भरलेलं दिसत होतं. पांढरा शर्ट रक्ताने आणि चिखलाने माखला होता. चष्म्याच्या काचा फुटून दोन्ही डोळ्यांमध्ये घुसल्या होत्या. त्याची अवस्था पाहून असं वाटत होतं की एक नव्हे तर कित्येक अवजड वाहनांखाली सापडून त्याच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या असतील. तो जोरजोरात ओरडत होता, किंचाळत होता आणि लंगडत लंगडत चालत माझ्या रिक्षाजवळ आला आणि रक्ताळलेल्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहत म्हणाला, थांब रे, तुझे पैसे घे. आणि अचानक चेहऱ्यावर रौद्र हास्य करत हसू लागला. त्याची ती भयान अवस्था बघून आणि विद्रूप हास्य ऐकून मेंदूच्या झिंझिण्या झाल्या होत्या. मागे बसलेल्या त्या बाईंचे डोळे बंद असूनही त्या थरथरत होत्या आणि अक्षरशः घाबरून रडत होत्या. पण कसलाच विचार न करता मी रिक्षाचा वेग तसाच ठेवला. डाव्या बाजूच्या आरशातून मागे पाहिलं तर तो आमच्या मागे येत होता. मागे बसलेले दोघे पती पत्नी अक्षरशः हादरून गेले होते. आपल्या नवऱ्याला बिलकून त्या बाई रडत होत्या आणि थरथर कापतही होत्या. मी त्या दोघांनाही सांगितलं होतं की तुमचं गाव येईपर्यंत डोळे उघडू नका. माझ्याही काळजाचा थरकाप उडाला होता. काळजाचे ठोके आता मला स्पष्टपणे ऐकू येत होते. पण धोका अजूनही टळला नव्हता. त्याची हद्द संपेपर्यंत तो आम्हाला तसा सोडणार नव्हता. श्वास रोखून मी रिक्षा चालवत होतो. मीही आज मनापासून घाबरलो होतो. तसेच समोर पाहत रिक्षा चालवू लागलो. तोच एक पांढरी आकृती एका क्षणापुरता दिसली आणि गायब झाली. तसा अंगावर काटा उभा राहिला. आरशातून मागे त्या पती पत्नीला जेव्हा मी पाहिलं तेव्हा काळजाचा ठोका चुकला. ते दोघे तसेच भीतीने थरथरत मान खाली घालून बसलेले आणि त्यांच्या शेजारीच ती पांढरट आकृती पुन्हा दिसू लागली आणि लगेचच नाहीशी पण झाली. काही अंतरावर हा लपंडाव चालूच होता, पण त्याच्या नजरेत न बघता मी रिक्षा तशीच वेगाने पुढे नेत होतो. गावचे स्मशान ओलांडून पुढे आलो.
आणि अचानक मागून आलेल्या एका भयान आवाजाने कानठळ्याच बसल्या. चुकलास, चुकलास, तू चुकलास. हा आवाज इतका भीषण होता की ते मागे बसलेले दोघेही हादरून गेले. मी बाजूच्या आरशात पाहिलं तर ती पांढरट आकृती आता तशीच मागे मागे सरकत होती आणि नाहीशी झाली. समोरच्या आरशात पाहत मी त्या नवरा बायकोंना थोडा धीर दिला. त्यांना म्हणालो, बाईसाहेब आता घाबरायची गरज नाही, त्याची हद्द संपली. पण त्या इतक्या घाबरल्या होत्या की अजूनही आपले डोळे उघडायला तयार नव्हत्या. डोळे गच्च मिटून ढसाढसा रडत होत्या. त्यांचा नवरा म्हणाला, अगं गेला तो, 5 मिनिटात आपण आपल्या गावात पोहोचू. गावातील खांबावरील लाईट दिसल्या तसा आम्ही सुटकेचा निश्वास टाकला. त्यांनी मला सांगितलं की अहो, इथे नेहमीच अपघात घडतात. परवाच एका अपघातामध्ये दोघेजण जागीच संपले. पण तुम्हाला कसं समजलं की ते भूत आहे? आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो, मला पैसे देताना त्यांचे पैसे खाली पडले. ते पैसे द्यायला मी जेव्हा खाली वाकलो तेव्हा माझं लक्ष त्यांच्या पायावर गेलं. त्याचे पाय रक्ताने माखलेले आणि उलटे होते आणि त्यामुळेच मी रिक्षा घेऊन तिथून सुसाट वेगाने निघून गेलो. त्या दोघांशी बोलता बोलता माझं लक्ष काही अंतरावर असलेल्या एका डिजिटल बोर्डावर गेलं. खांबावरील लाईटच्या प्रकाशात तो स्वच्छ आणि स्पष्ट दिसत होता. आता मात्र डोकं सुन्न झालं होतं. भीतीने डोळे पांढरे झाले होते. अंगाचा दर थरकाप उडाला होता. पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत पार हादरून गेलो. ढोल वाजवावा तसं काळीज दन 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 धडकत होतं. अंगातली सारी शक्ती एकवटून जोराने ओरडावं की किंचाळावं असंच काहीसं वाटत होतं. तोच मागून हळूच त्या बाईने आपल्या रक्ताने आणि चिखलाने माखलेले हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि खचकन आपली नखं माझ्या खांद्यामध्ये रुतवली. वेदनेने माझा जीव कळवळला. तशीच मागून ती हळूहळू माझ्या कानाजवळ आली आणि पुटपुटली, त्याचे पाय उलटे आहेत हे तुला दिसले, पण आमचे पाय कसे आहेत हे तू कुठे बघितलंस? एवढं बोलून ती भरड्या आवाजाने एक भीषण हास्य करत जोरात किंचाळली. आरशातून जेव्हा मी मागे पाहिलं तसं काळीज छातीतून बाहेर पडावं असंच काहीसं झालं. तिचं डोकं फुटून केसातून वाहणारं रक्त तिच्या चेहऱ्यावर पसरलं होतं आणि तिच्या नवऱ्याची पण तीच अवस्था होती. आपले दोन्ही डोळे मोठे करून त्या दोघांनी आपला रक्ताळलेला जबडा पसरला आणि भयान हास्य केलं. आता माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते.
असं वाटलं की हा माझ्या आयुष्याचा शेवट आहे. एका क्षणामध्येच आई, वडील, मित्रमैत्रिणी, माझी गर्लफ्रेंड सर्वांचेच चेहरे माझ्या नजरेसमोर उभे राहिले. डोळ्यावर अंधारी आली तशी माझी रिक्षा जोरात त्या लोखंडी खांबावर जाऊन धडकली आणि माझी शुद्धच हरपली. त्या डिजिटल बोर्डवर रिक्षामध्ये बसलेल्या त्याच पती पत्नीचे फोटो लावले होते आणि त्या फोटोखाली लिहिलेलं होतं, आमचे परममित्र आणि त्यांच्या पत्नीचं अपघातात दुर्दैवी निधन, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शुद्धीवर आलो तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टर माझ्या शेजारीच कोणाचं तरी ऑपरेशन करत होते. ऑपरेशन, चिरफाड असल्या गोष्टी पाहण्याचं माझं धाडस कधीच झालं नाही. त्यामुळे लगेचच मी बाहेर उठून आलो. तसा मला समोर माझा मित्रपरिवार दिसला. त्यांच्याकडे जाऊन काही बोलणार तोच समोरून दोन वॉर्ड बॉय एका जखमी निपचित पडलेल्या मुलीला आत घेऊन जाताना दिसले. कदाचित ती संपली होती. तिला बघून थोडं वाईट वाटलं. इतक्याच समोरून जखमांनी भरलेली अगदी तशीच मुलगी रागाने माझ्याकडे एकटक पाहत चालत येत होती. मी ओळखलं, आता हिच्यासारखीच एक जखमी मुलगी आत नेली. रखरखत्या नजरेने ती मुलगी माझ्याकडे पाहत आत त्या रूममध्ये गेली आणि माझी नजर त्या रूमच्या बाहेर असलेल्या बोर्डवर गेली आणि त्या बोर्डवर लिहिलेले शब्द वाचून मेंदूत लाल मुंग्याचं वारूळ उठवल्यासारखं झालं. आता तर मेंदू पार बधिरच झाला होता. तसाच धावत आत गेलो आणि समोरचं दृश्य पाहून विचार करायची शक्ती संपली. सर्व काही कल्पनाशक्तीच्या पलीकडं होतं. आत ऑपरेशन नाही तर पोस्टमार्टम सुरू होतं आणि तेही माझ्या शरीराचं. ती पोस्टमार्टम रूम होती. या घटनेनंतरच लगेचच माझे आई वडील हे घर सोडून गावी निघून गेले, तेही कायमचे. पण मी आजही माझ्या या छोट्याशा रूममध्येच असतो. या घटनेला आज 7 वर्ष उलटून गेलेत. काही दिवसापूर्वीच शेजारची क्रिकेट खेळणारी मुलं त्यांच्या बॉलने माझ्या रूमची काच फुटली आणि त्यांचा बॉल माझ्याच रूममध्ये पडलाय. बॉल न्यायलाही कुणीच आलं नाही. माझ्या रूमचे सर्व लाईट्स बंद आहेत आणि नेहमी बंदच असतात. त्या रात्री चार्जिंगला लावलेला मोबाईल तिथं आणि तसाच आहे आणि तो नेहमीच चार्ज होत राहतो.